पार्वती महादेव. तरी माते करुणी स्नान त्या जरी कृपे करुणा, तरी येऊन या कामना पूर्ण करी आपुली महाराजा.
हे देवादी देवा असणारे या ठिकाणी इंद्र देवा आणि असणारे काय करा, मला तर असणारे त्या ठिकाणी मनकर्णिकेचं स्नान करावं ही माझी इच्छा. कारण का पृथ्वी तलावरील तर पूर्ण तीर्थ आपल्याला करता येते, पण मनकर्णिका आणि भोगावती हे दोन आपल्या हातात नाहीत नाही. कारण का भोगावती पाताळात आहे आणि मनकर्णिका स्वर्गात आहे, हे की नाही? अशा प्रकारचं मग मला तर स्नान करावं वाटतंय, मी तर करणार, पण असणारे ह्या जीवाला मी मिळावं म्हणून याच्यासाठी काय करा.
ऐसे ऐकुनिया वाचन व्यक्ती सकळ प्रसन्न झाले चित्ती, मग स्वयं विमानी वाहुन्या श्रीपती घेऊन चालला.
अशा अशा प्रकारची माझी इच्छा एवढी असताना परिपूर्ण करा म्हणून. मग सगळ्यांनीच आनंद झाला. म्हणजे बसा आमच्या विमानात, भगवंताच्या विमानामध्ये आणि मच्छिंद्रनाथाला असणार त्या ठिकाणी बसवलं. कसे बघा, ज्याच्याकडे असणारे या ठिकाणी ज्ञान, बुद्धी आणि वैराग्य आणि भगवंताची आराधना असेल त्याला देव कवाबी सांभाळून घेऊन जातो, है का नाही? मग ह्यांच्याकडे होतं ना, बसा म्हणल्या म्हणल्या, अहो भगवंतानं स्वतःच्या विमानात बसविले, चला म्हणले स्वर्गाला.
विमाने आपुले बहुत तोरे पातरले वैकुंठनाथ, मग आपुल्या आसनी मच्छिंद्रनाथ नेहुनी बसविला.
आता स्वतः भगवंतांनी आपल्या असताना त्या ठिकाणी आणि विमानामध्ये बसवलेले आहे. आणि कुठे घेऊन गेले? वैकुंठाला असताना मच्छिंद्रनाथाला घेऊन गेले. वैकुंठात गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी काय केलं, आपल्या आसनावर म्हणजे सोन्याच्या आसनावर असणारा कोणाला मच्छिंद्रनाथाला बसवलं. तुकोबाराय म्हणले वैकुंठाला येऊन आम्ही काय बा करावे, है का नाही? उगीच राहावे मौनरूपी. वैकुंठ न ग म्हणले, हा वैकुंठ काय झोपट जुनाट झोपडी अशा प्रकारचं आहे बघा एका अभंग काहीतरी, है का नाही? हा म्हणले आम्हाला तुझी सेवा पाहिजे, म्हणले सारखं नाम स्मरण तुझं. हा
आसनी शयनी भोजनी एकत्र पनिव्रता चक्रपाणी, सकळ देव पातले स्वस्थानी, मच्छिंद्र वैकुंठी राहिला.
आता या ठिकाणी भगवंत आणि मच्छिंद्रनाथ म्हणले, हा आशनी भोजनी शयनी, है का नाही? जेवतानी संगत, आसनावर संगत, झोपतानी संगत, अशा प्रकारचे सगळे देव म्हणले आपल्या आपल्या ठिकाणी निघून गेले.
मग नित्य मणिकर्णीचे स्नान मच्छिंद्र येत करू, मच्छिंद्रनाथ येत करुण, यावरी पूर्ण समाधान कारण पाहू ऐसे वाटतसे.
आणि मग दररोजचं असणारं उठायचं आणि मणिकर्णिकेचं स्नान करायचं, है की नाही? दररोज उठायचं आणि मणिकर्णिकेचं स्नान करायचं. पुन्हा भाग्य पाहिजे, भाग्याचा उदय आहे की नाही? भाग्य पाहिजे ना. आता मला सांगा, पंढरपूरच्या लोकांचं भाग्य मोठं आहे, पण गरम पाण्याने घरी आंघोळ करते, चंद्रभागेचं स्नान करीत नाहीत, है की नाही? काशी तीर्थाच्या ठिकाणी मला सांगा, गंगा यमुना सरस्वती तिथं ह्या कुठं मिळाल्या आणि असणार अलाहाबादला, आहे का नाही? आणि तिथून कुठे गेल्या? काशीला गेल्या. तिचं नाव तिथे काय पडलं? भागीरथी पडलं. हं? पण काशीचे लोक दररोज जाऊन आंघोळ करतात का? इथून लोक जातात काशीची आंघोळ करा, आणि तिथले लोक म्हणतात आणा नळाचं पाणी तापवा, गरम करा आणि आंघोळ करा, आहे का नाही? असं जमत आहे का? नाहीये. अहो भाग्य आहे ना, त्यांचं भाग्य म्हणून तिथं जन्माला आले, आहे का नाही? मग त्यांनी तिथं स्नान करावं का नाही? नाहीत करीत. यमुनेच्या ठिकाणी ही जातात का? पहिले गोपाल कृष्णाच्या वेळेस असणार त्या गवळणी यमुनेच्या पाण्याला जात होत्या, आताचे जातात का? काय खरे म्हणते, दिवच नाही म्हणाले तर आता अशा प्रकारचे अवघड भानगड आहे. हा.
मग विष्णुशी म्हणे मच्छिंद्रनाथ, मेरू पठार दाविजे माते, म्या समाधी घेतली पूर्व जन्मात, तया गोचर करावे.
मग असताना विचार झालेले, भगवंताला विचारले, म्हणजे भगवंता मला मेरू पाठार दाखवा. कारण का त्या ठिकाणी पूर्वीच्या जन्मी आम्ही 9 जणांनी त्या ठिकाणी समाध्या घेतलेल्या आहेत. नऊ नारायणाच्या 9 समाध्या, आणि दहावी कोणाची हो? सांगितलं होतं ना त्या दिवशी, माझ्या बी दोष घेत नाही का? शुकाचार्याची समाधी आहे का नाही? अशा प्रकारच्या 10 समाध्या. मग मला ते मेरू पाठार दाखवा की जेणेकरून असताना त्या ठिकाणी मला ती माझी समाधी पाहिजे.
अवश्य म्हणून नारायण मेरू पठारी केले गमन, मग दाही समाधी दृष्टी पाहून संतुष्ट झाले मनाशी.
अशा प्रकारचं मच्छिंद्रनाथाने मागणं मागितल्याबरोबर भगवंत असणारे घेऊन गेलेले इथं. मग त्या ठिकाणी असणारे 10 समाध्या पाहितल्या आणि अंतकरणाच्या ठिकाणी समाधान वाटलं बरं.
नऊ नारायणाच्या समाधी नव, दहावी समाधी वासुदेव, जैसा पाहुनिया मनोभाव पुन्हा येत वैकुंठाशी.
आणि असणाऱ्या 9 नारायणाच्या 9 समाध्या, 10वी समाधी वासुदेवाची कशी आहे? मनाची इच्छा झाली की वैकुंठात, मनाची इच्छा झाली की क्षीरसागराच्या ठिकाणी, मनाची इच्छा. अहो मला सांगा, आता पंढरपुरामध्ये कोण आहे? तोच आहे, है का नाही? मग क्षीरसागर रिता आहे का? नाही. वैकुंठ रिकाम आहे का? नाही. जळी स्थळी काष्टी पाषाणी अवघा भरलाशे वनमाळी, रिता ठावच नाही बरं त्याच्याशिवाय, है का नाही? आणि तो नसला तर आपण काय म्हणतो, कुठं देव? आज तुझ्यातला राम गेल्याच्या नंतर राहिलं काय? माणसं म्हणते का ह्याच्यात काय राम राहिला नाही, उचला, ह्याच्यात काय राम राहिला नाही, त्याला कोणकडे घेऊन चला खपत, अशा प्रकारचं. म्हणून आपल्यामध्ये राम आहे म्हणून आपण असणार बोलविता धनी तो आहे. हा,
असो एक संवत्सर वैकुंठनाथ ठेविता झाला प्रतिवंत, मग पांचारुण या उमाकांत नेता झाला कैलाशी.
अशा अशा प्रकारचं एक वर्ष असताना कुठे राहिले हो? वैकुंठाच्या ठिकाणी. महादेव आले वैकुंठात. म्हणजे कवर यांना तुमच्यापाशी ठेवून द्यायचे, आमच्याकडे पाहुणचाराला लावताव का नाही चहा पाण्याला? रोज पाहुणा तुमच्याच घरी कवर ठेवायचा आहे, आमच्याकडे बी लावा ना. म्हणजे जा बाबा घेऊन जा आता, हा.
तेथेची एक संवत्सर पर्यंत राहता झाला मच्छिंद्रनाथ, स्थितवृत्ती स्नेह बहुत वाढविले शिवाचे.
असं असताना आणि महादेवजी त्यांना असताना कुठे कैलासाला घेऊन आले. आल्याच्या नंतर एक वर्ष असताना कुठे राहिले? कैलासाच्या ठिकाणी. तिथे बी असताना त्या ठिकाणी महादेवजींनी बी असताना नाना प्रकारांचं असणार समाधान त्यांचे केलेले. हा, आणि हेनी बी असताना प्रीती कोणापाशी? महादेवापाशी आपलं प्रेम वाढवलं.
यावरी कोणे एके दिवशी इंद्र येऊनी कैलासाशी, भावे मन मुनिया महादेवाशी मच्छिंद्रनाथ नेतशे.
पुन्हा इंद्रदेव असताना कैलासाला आले. अहो म्हणजे कवर तुमच्या जवळच आहे का, तुम्ही मोठे लोक म्हणून तुमचं चलत आहे का नाही? आमच्यासारख्या गरीबाकडे लावा ना एखाद दिवशी तरी. हा काय वेळ म्हणले तुम्ही, मग तिकडं आता तिथं मोठे बाबा आहेत म्हणजे तिथे तर आमची ताकद झाली नाही, तुम्ही आज इथं आणले ना, आता आम्हाला इथं आमच्याकडे लावा की म्हणले एखाद्या वाट तरी. म्हणून इंद्रानं असताना विनंती केली, मच्छिंद्रनाथाला घेऊन असताना कुठं आले आणि इकडे इंद्रपुरीला.
यावरी 3 मास अमरावतीस राहता झाला योगपती, ते ते अनन्य वाढवून या प्रीती निरोपाते मागतशे.
मग असताना अमरपुरीच्या ठिकाणी असताना इंद्रदेव कुणाला घेऊन आले? मच्छिंद्रनाथाला घेऊन आले, आहे का नाही? आणि असताना तिथं आणल्याच्या नंतर 3 महिने दिवस राहिले. मग 33 कोटी देव तिथं रोजच यायची, आहे का नाही? मग प्रत्येकाच्या गाठी भेटी, मग तिथं बी सगळे बरोबर प्रेम वाढलं ना. कसं असते, तोंडामध्ये काय ठेवावं लागतं? साखर, आहे का नाही? साखर तोंडामध्ये असल्याच्या नंतर कोणी बी म्हणतं ह्याचं तोंड गोड आहे, ह्याचं तोंड हसतमुख आहे, अशा प्रकारची अवस्था आहे. अहो तो माणूस मेल्याच्या नंतर हे माणसं माझं नाव घेतात, कारण का ह्याच्या तोंडामध्ये साखर होती, ह्याचं तोंड हसतमुख होतं, अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. कारण का भगवंताचं नामस्मरण केल्यामुळं एवढं असताना त्या ठिकाणी प्रेम वाढलं. म्हणून आपल्या मुखामध्ये काय पाहिजे? भगवंताचं नामस्मरण पाहिजे. हा,
तो विदेचे नारद पाठवून नेता सत्य लोका कारण तेथेही शरस मास राहून विधिराज संतोषला.
आता असताना ब्रह्मदेव म्हणला चौकट त्यांचा असताना पाहून चाललेला आहे, आपल्याकडे कवा येतेत का नाही म्हणजे का आपली ओळखच नाही कोणाला माहिती का आपल्याला विसरले. हा, ब्रह्मदेवानं सांगितलं नारदाला जा म्हणले इंद्रापाशी आणि घेऊन ये म्हणले मच्छिंद्रनाथाला. लगेच नारद महर्षी तिथं आले आणि कुणाला मच्छिंद्रनाथाला घेऊन कुठे गेले? सत्य लोकांच्या ठिकाणी 6 महिने दिवस राहिले.
या परी सकळ देव येऊन तेथ घेऊन या जाती मच्छिंद्रनाथ एक एक दिन करून तीर्थ सकळ देवी संतोषेले.
मग तिथे बी असताना सत्य लोकांच्या ठिकाणी 6 महिने दिवस राहिलेले, तर तिथे बी सगळे बरोबर असताना प्रेम वाढवलं. मग तिथे बी देव आले, म्हणजे आमच्याकडे एक एक दिवस तरी मुकामाला राहू द्या ना. बरं म्हणजे तुमच्या मनासारखं. मग 33 कोटी देव होते त्यांच्या ठिकाणी असताना कोणते असतील तिथं, तिथे एक एक दिवस मुक्काम केला.
सुरगण गंधर्व किन्नर यश पितृगण आर्यमा दक्ष सकळ मिळून या प्रीतीने प्रत्यक्ष तोची एक मिळवला.
बघा त्या ठिकाणी असणार त्या ठिकाणी सूरगण येत, त्या ठिकाणी असणारे यक्ष येत, गण येत, गंधर्व येत, किन्नर येत, आहे का नाही? मग आता किन्नराला खाली समजायचं नाही बरं का, किन्नर हे देवामध्ये मोडतायत, आहे का नाही? म्हणून त्यांना असतात त्यांची प्रेमानं आपण असतात आपले त्यांनी देणे झाले रुपये 2 रुपये द्या नसतात त्यांना प्रेमानं बोला, बरोबर ते प्रेमानं असणार या ठिकाणी बोलतायत. आणि ते जर एखादा प्रसन्न झाला तर काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठले अशी अवस्था होती. म्हणून ते जर प्रसन्न झाले तर आपलं कल्याण होते, पण ते नशीब ज्याचं त्याचं. अशा प्रकारचं प्रत्येकाने असताना मच्छिंद्रनाथाला घेऊन गेले, एक एक दिवस असणार राहिले.
असो 7 वर्षापर्यंत स्वर्ग राहिला मच्छिंद्रनाथ सकळांचा गौरव घेऊन अतीत पुसोनिया निघत असे.
बघा अशा प्रकारचं असताना 7 वर्षे कुठे स्वर्गाच्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ राहिले. आता सगळ्याच मन भरलं, बाद झालं ना म्हणले आता जाऊ द्या म्हणले प्रत्येक तलावर आमचं कार्य करण्यासाठी. सगळ्याचा निरोप घेतला, मच्छिंद्रनाथ आले खाली.
मग सकळ निघून या स्वर्गाशी बोलवती मच्छिंद्र मच्छिंद्राशी विमानी वाहून या मृत्यू लोकाशी आणून या घालत असे.
मग सगळ्या जणांनी असणाऱ्या मच्छिंद्रनाथाची तिथं असणारी बोळवण केली, है की नाही? आणि मग विमानामध्ये असताना मच्छिंद्रनाथाला बसवलं आणि कुठं आणलं? या मृत्यू लोकाच्या ठिकाणी आणलं. हेच असणार हे मृत्यू लोक आहे, हेच कर्मभूमी आहे. इथं आल्याच्या नंतर कर्म करावंच लागते. मग चांगलं करायचं का वाईट करायचं हे जी जी त्याच्या श्रद्धेने. हा, पण हे मृत्यू लोक आहे ना, इथं मरावाच लागतंय कुणाला बी. हा,
असो देव गेले स्वस्थानी येरीकडे मच्छिंद्रनाथ प्रतिविशी पुन्हा चाललया तीर्थ घटाशी करवया दिराते.
असं असताना देव इथपर्यंत आले, इथं त्यांना सोडलं, देव असताना आपल्या आपल्या ठिकाणी निघून गेले. पुन्हा मच्छिंद्रनाथ पृथ्वी तलाच्या ठिकाणी तीर्थयात्रा करत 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 असणारे निघाले.
भ्रमण करिता शुद्ध महिषी जाता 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 कडा देशी, ते परमस्थान पश्चिम देशी व्रजवन पाहिले.
असं अशा प्रकारचं असणारे प्रत्येक तलावर तीर्थ करत करत कुठं म्हणजे काय काय देशाच्या ठिकाणी गेलेले, ते पश्चिमेकडे अशा प्रकारचं आहे. आता त्या ठिकाणचं तीर्थ असणारे त्यांना करायचं होतं, तिकडे गेले.
तव त्या ठाई व्रज भगवती महादैवत प्रताप शक्ती, भावे नमुनी अंबिका मूर्ती तीर्थ स्नान करीत असे.
अशा असणाऱ्यांच्या काय काय देशाच्या ठिकाणी आणि वज्र भगवती अशा प्रकारची आहे का नाही, आणि असणारे महाप्रतापशाली अशा प्रकारची वज्र भगवती, आणि वज्रासारखं तिचं शरीर आहे ना, तिथे गेले, स्नान केलं आणि भगवतीचं असणारे त्या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे.
तिथे 360 कुंडे असती, परी उष्ण दे भरले असती, ते पाहून या परम चित्ती आश्चर्य म्हणत असे.
आता त्या भगवतीचं असणारे दर्शन केलं, तिथं असणारे 360 कुंड आहेत बाबा. कुठं? त्या वज्र भगवतीच्या ठिकाणी. हा, कुणाला जायचं असलं दर्शन करायचं ते तिथं 360 कुंडाची आंघोळ करायला मिळते. हा, मग हे मच्छिंद्रनाथांनी पाहिलं, पण ते गरम पाण्याचे कुंड होते. हा, अशा प्रकारचे की जेणेकरून असणारे त्या ठिकाणी आणि त्यांना नवल वाटलं.
आश्चर्य मनात येवजून करीत की उष्ण कुंडे भरित, तरी तयाची राणी पुसून कोणास आपण कुंडे निर्मावी.
अहो म्हणजे 360 65 कुंड. हा, म्हणजे कसे एवढे मोठे केले बरं, ते सगळे गरम पाण्याचे, पावसाळ्यात बी गरम आहे का नाही. आम्ही तिकडे ते ह्याला गेलतो ना अष्टविनायकाला, त्या टायमाला आम्हाला काही कुंड आढळले, कसलं पाणी होतं ते गरम, धो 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 वरून पाऊस पडत होता तरी खालून त्या कुंडातून वाफा निघत होत्या, अशा प्रकारचे त्या ठिकाणी. मग म्हणजे कोणी निर्माण केले, ह्याचा इतिहास काय झाला हे आपण देवीला विचारू आणि आपण बी एखादा कुंड तयार करू बरं म्हणले.
निर्मुनिया ते परी सर्वाहून परम मंगले उष्णता जीवन, मग सकल तीर्थात करुणी स्नान भगवती थाया पातरला.
पण म्हणजे यांच्यापेक्षा आपण काहीतरी वेगळं अशा प्रकारचं करू म्हणले, कारण का काहीतरी वेगळं केल्याशिवाय नाव लौकिक होत नाही ना. म्हणून त्या कुंडाच्या ठिकाणी स्नान केलं आणि देवीच्या दर्शनासाठी गेले.
पाचारून या तीर्थाच्या पुजाऱ्याशी व्रत पुसिला उष्णकाशी, विचारिता सांगे त्याशी उष्ण कुंदे करते.
त्यावेळेस असताना तिथं जो पुजारी होता त्या पुजारीला विचारलं, म्हणजे हे कुंड असणारे कुणी तयार केले तर हे गरम कशा प्रकारचे तर अशा प्रकारचं सगळं विचारलं. त्या पुजारीने असणारी सगळी माहिती सांगितली.
मने पूर्वी वरिष्ठ यज्ञ केले तेव्हा सकल देवा पातरले स्नानाले. त्यांनी नमुनिया उष्ण कुंडाले कुंड केले आळपुली.
हा, पूर्वी वशिष्ठ ऋषीने असणारे या ठिकाणी यज्ञ केलेला होता आणि वशिष्ठ गुरुंनी या ठिकाणी यज्ञ केला त्यावेळेस सगळे देव आलेले होते म्हणले तिथं. हा, आणि आपल्या आपल्या देवाने आपला आपला कुंड तयार केलेला होता. इथं वर्षभर यज्ञ करायचा होता ना, मग आपल्या आपलं असणं आंघोळी आपलं आपलं असणं पण जमत आहे, है का नाही? रोज कुणाचं उष्ण घ्यायचंय तिथं भांडण पाणी नानतून उगं भांडणं लागायचे तर म्हणजे 2 दिवस दिले भात झालं ना. म्हणून आपले आपले कुंड निर्माण केले आणि त्या ठिकाणी ते स्नान केलेलं होतं.
उष्णादी स्नान करिता तत्कलिता नमिती झाली सकलिका आपुले नामे ओलिका कुंडा लागी ठेविले.
मग आपलं आपलं नाव त्या ठिकाणी देवाने आपल्या आपल्या कुंडाला दिलेलं होतं, है की नाही? आणि त्याने असणारे स्नान करायचं आणि त्या ठिकाणी यज्ञाला बसायचं, अशा प्रकारचं त्या ठिकाणी केलेलं होतं. म्हणून प्रत्येक आणि देवाचं नाव त्या कुंडाले होतं.
द्वादश वर्ष द्वादश दिवस समस्त राहिले त्या ठायास यज्ञ प्रताप पूर्ण तेज सकळ गेले स्वस्थानी.
बघा, एक वर्ष नाही, 12 वर्ष 12 दिवस तो यज्ञ केला होता, है की नाही? 12 वर्ष 12 दिवस यज्ञ. आणि तेवढे दिवस झाल्याच्या नंतर आपले आपले कुंड तसेच दिले ठेवून आपले आपले नाव टाकले आणि आपल्या आपल्या ठिकाणाला देव निघून गेले.
ते कुंडे अद्यापर्यंत स्वस्थानी आहेत. ऐसे कुणी मच्छिंद्रनाथ मने येऊजिले करावे.
अशा प्रकारचं मच्छिंद्रनाथाला त्या पुजारीने सांगितलं. मच्छिंद्रनाथ म्हणले बर, हे तिथल्या देवाचे म्हणले बर 360. हा, मग आता म्हणजे आपणही एक कुंड तयार करावं म्हणले, काहीतरी वेगळं करावं म्हणले. हा,
मग सरस्वती ती पाचारिता जी उजवटा जागा तया क्षेत्रा पाहुनिया वाटिका पवित्र नेत्रा वरुण मंत्र जपत असे.
अशा अशा प्रकारच्या त्या ठिकाणी एक बाजूला जागा असणारी पाहितली जरा थोडी पटांगणाची. हा, आणि असणारे त्या ठिकाणी काय केलं, सरस्वतीचं असणारे त्या ठिकाणी स्तवन केलं आणि त्या ठिकाणी आणि वरुण देवाच्या असणारे त्या ठिकाणी प्रेरणा केली.
आपदरास्त्र मंत्र उच्चारून पूर्ण होताची पवित्र झाले जीवन भोगावतीचे उदक काढून अग्निमंत्र जपताशे.
अशा प्रकारचा मग त्या ठिकाणी आपमंत्राचा असणारा प्रयोग केला. आप म्हणजे पाणी, मंत्राचा प्रयोग केल्याबरोबर तिथं पाणी निर्माण झालं, निर्माण झालं. पण त्या ठिकाणी भोगावतीचं असणारं स्तवन केलं आणि पाताळातली भोगावती वरी आणली आणि त्या कुंडामध्ये भोगावती पाणी पडलं आणि त्याच्यामध्ये काय केलं आणि अग्निनारायणाचा असणारा प्रयोग केला आणि तिथं असणार आणि ते पाणी गरम केलं. आता ते गरम इतकं गरम केलं, इतकं गरम केलं, इतकं गरम केलं, झोपलेल्या माणसाच्या अंगावर टाकायला
अग्निमंत्र उच्चार होता प्रवाही लागला हुताश तत्वता, तेने करून या हुतशा अप्रता पावती झाली त्या समयी.
हुताशन अशा प्रकारचं असणार. आणि मग अग्निमंत्राचा प्रयोग केला की तिथून खाली जा, अग्निमंत्रानं जाळा आहे की नाही, भोगावतीचं पाणी आणि गरम अशा प्रकारचं हो लागलं.
शिवावध करिया ती सुर हाती, ते बुडवून या टाकीला महिमती, तेने करून या जीवन तृप्त कुंड प्रती महिलागी विराजले.
अशा अशा प्रकारचं असणार आणि ते आपलं असणार कमंडूल त्याच्यामध्ये असणार त्या ठिकाणी जवळ असतं का ते बुडवलं त्याच्यावर असणार त्या ठिकाणी आणि काय केलेलं आहे आणि ते पृथ्वीवर अजूनही बरं का ते कुंड, कोणाला जाऊन आंघोळ करायची असली तर भोगावतीचं स्नान मिळतं बरं का, अशा प्रकारचं. आणि स्वतःने बी आंघोळ त्या ठिकाणी केली.
भोगावतीचे उत्तम उदक प्रगट होता लौकिक, आपण स्नान करून या सूचिक करी भगवती माते ते.
बघा मग त्या ठिकाणी भोगावतीचं पाणी खाल्लं, पाताळातली भोगावती आणली आहे की नाही, ती गरम पाणी केलं, स्वतःने आंघोळ केली आणि ते आपलं कमंडल भरलं आणि देवीला आंघोळ घातली.
भोगावतीचे उत्तम जीवन अंबिका प्रेमे होत्या स्नान, मग ती मच्छिंद्रनाथा प्रत्यक्ष येऊन बोलती झाली समक्के.
आता त्या ठिकाणी भोगावतीचं पाणी आणि गरम पाणी देवीला आंघोळ घातली, देवी प्रसन्न झाली ना, प्रगट झाली, हा आनंद झाला ना देवीला बी. हा अहो आपल्याला जर एखाद्यानं असताना कुठलं गंगेचं पाणी आणलं म्हणजे आंघोळ करायची का, तर आपण सुद्धा त्याला गोड बोलतो ना, है का नाही, जेणेकरून त्या ठिकाणी प्रसन्न झाली आणि मच्छिंद्रनाथाला काय बोलते,
म्हणे जीव लागा मच्छिंद्रनाथा, धन्य तू प्रतापवंता, भोगावतीचे जीवनाते माते, स्नान घालले ती घालले योगींद्रा.
ए मच्छिंद्रनाथा म्हणले धन्य धन्य अशा प्रकारचा आहेस म्हणले बाळा, अरे तू या ठिकाणी आलास आणि मला भोगावतीच्या पाण्याची आंघोळ घातली की बाबा. म्हाताऱ्या माणसाला बघा तुम्ही कधी चांगलं गोड गोड म्हाताऱ्या माणसाला जागेवर तुम्ही त्याला गोड खायला द्यावा, त्या म्हाताऱ्या बाईला असणार चांगलं गरम पाणीनं आंघोळ घालावा, तिचे डोकं इचरावा, तिचा अंग चोळावा, काय ती म्हातारा माणूस गोड बोलते.
सगळे खार आलती माझ्या अंगाला, माझी सून बघतच नव्हती, पण माझी लेक आली आणि मला असली आंघोळ घातली की माझं अंगच मोकळं झालं.
तरी ते एक मास वस्ती सव बसावे सावकास, मग बोलवून या स्वयं चित्तास तुझ लागी पुढारा.
अशा अशा प्रकारचं असणारे या ठिकाणी आता एक महिना इथं राहा रे बाळा. मग तिला वाटलं एक महिनाभर मला भोगावतीचं पाण्याची आंघोळ मिळाली की नाही? मग जेणेकरून त्या ठिकाणी प्रेमानं आपण दोघं जण मग तिथं त्या ठिकाणी नाना प्रकारांच्या गोष्टी आहे की नाही, कारण का कुठली बी माहिती काढणं योग्य अशा प्रकारचे होते. मग त्या ठिकाणी एक महिना राहा म्हणले. हा,
अवश्य म्हणून मच्छिंद्रनाथ राता झाला मास तेथ, मग रुचीला आरती देवी बोले देवीत बोलून काळ क्रमतशे.
असं अशा प्रकारचं म्हणलं महिनाभर का म्हणले, मग राहतो बाबा महिनाभर, काय फरक पडला. मग आता त्या ठिकाणी राहिला. मग आपल्या मनाच्या ठिकाणच्या काय जे विचार का ते विचारून घ्यायच्या. इथं कसं झालं होतं, तिथं कसं झालं होतं, फलानं कसं झालं. एखाद्या असताना माणसाला जरा थोडा नाद असतो विचारून घ्यायचा. तशा प्रकारचं विचारायला सुरुवात केली.
यावरी कोणे एके दिवशी मच्छिंद्र म्हणे अंबिकेशी, व्रजाबाई नाम तुझशी काय म्हणून या सांगे.
वज्राबाई, लोचाबाई नाही,
व्रजा व्रजा बाबराव जरा सांभाळून घ्या.
असं अशा प्रकारचं त्या आम्ही बी लोचा असं अशा प्रकारचं असणार त्या ठिकाणी.
व्रजा.
आणि मग मच्छिंद्रनाथ एके दिवशी म्हणले, ए बे आई मा, तुला वज्राबाई का म्हणून म्हणते ग? मला जरा नवलच वाटायला लागले. म्हणले वज्राबाई का म्हणून म्हणते मला सांग बरं.
माता म्हणे तपोधना वशिष्ठ करिता झाला हवना, तो शुक्र पातला स्थाना या लागी महाराजा.
आता तिने सांगायला सुरुवात केलेली बुडातली कथा. या ठिकाणी वशिष्ठ असणारे या ठिकाणी वशिष्ठ गुरु आणि यज्ञ करू लागला.
आहे थोडं राहिले.
आणि यज्ञ करीत असताना त्या ठिकाणी म्हणजे कोण आले? शुक्राचार्य त्या ठिकाणी आले. कोण? दैत्यांचे.